असता त्यानंतर असंताः अंडादयः भान्तु असदृक् जे ब्रह्मांडादी पदार्थ ते खुशाल भासो.
बरोबर.
तद्भाने अपि इह का क्षतिः. ते भासले तरी त्यापासून काय हानी आहे? काहीच नाही.
तर आपली काही हानी होत नाही म्हणतात. तर ब्रह्मांडात अनेक लोक आहेत, ते भासतात, भासानात का? अनेक योनी, चार योनीतून उत्पन्न होणारे देह भासतात, म्हणजे सृष्टी भासते. वनस्पती योनी आहे का ना, ही भिन्न भासते. पशु पक्षादी प्राणी मानव हे सगळे भिन्न भासतात, भासू द्या. हे सगळे जरी भासत असतील तरी यांच्या आतमध्ये दडलेली सद्वस्तू पहा. एक सत्वस्तू आहे आणि भासणारे पदार्थ हे उत्पन्न होतात म्हणून नाशवान होतात, म्हणून ते मिथ्या असतात. म्हणून जेवढे पदार्थ या सृष्टीत उत्पन्न होतात, आता उत्पन्न होण्याचं मटेरियलही पुष्कळ वर्णन केलं आहे पाठीमागून की पंचमहाभूतांपासून हे उत्पन्न होतं, नाश पावतं, उत्पन्न होतं, नाश पावतं. सद्वस्तू उत्पन्न होत नाही आणि नाशही पावत नाही. मग या ब्रह्मांडात असणाऱ्या चतुर्दश भुवन ती सुद्धा उत्पन्न होतात, नाश पावतात. ब्रह्मांड नाश पावतात तर ब्रह्मांडात राहणाऱ्या जीवांची शरीरही नाशच पावतात. मग कोणी म्हणेल की सगळंच नाश पावतं, सगळं नाश नाही पावत. एक वस्तू नाश पावत नाही, त्याला आत्मा म्हणतात, त्याला सत्वस्तू असं म्हणतात. आणि जे पदार्थ नाश पावतात तर त्यांना असत असं म्हणतात. म्हणून कितीही पदार्थ भासले तरी त्याच्यामुळे सत्वस्तूची हानी होत नाही. तुमची काय हानी झाली? काहीच हानी नाही. त्या विश्वरूपामध्ये अर्जुनाला भयभीत झालेल्याचं वर्णन आत्ता आलं आणि तो म्हणतो प्रव्यथित व्यथंती, मीही घाबरलेलो आहे. तर घाबरलो कशाने घाबरलो? तर ब्रह्मांडाचा सगळ्याचा नाश होतोय असं लक्षात आल्यावर माणूस घाबरला. पण तुमचा नाशच होत नाही असं तुम्हाला जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत तुम्ही घाबरणार. पण तुम्हाला हे कळालं की बा माझा नाश होत नाही, म्हणजे काही कशाच्याच द्वारे माझा नाश होत नाही. अहो ते म्हटले यम येईल, मग यम येईल तर देहाचा नाश होईल, माझा कुठं होईल? माझा नाश होणार नाही. अहो ब्रह्मांडात प्रलय होईल, काहीच राहणार नाही, तुम्ही राहणार का? हो म्हटले मी राहणार. मग तुम्ही कसे काय राहणार? मार्कंडेयासारखे नाही. तर तुम्ही कसे राहणार? तर तुम्ही या शरीररहित अशी एक आपली अवस्था आहे. नेहमी लक्षात ठेवा आणि नेहमी सांगत राहतो, मी शरीर नाही, तर मला शरीरात यावं लागलेलं आहे. आणि यावं लागलं ते अज्ञानाने यावं लागलं. कोणाच्या? तर माझ्याच स्वरूपाच्या अज्ञानाने मी शरीरात प्रवेश करून राहतो. आणि मग मला बाहेर जायचं असेल तर रस्ता तोच आहे की माझ्याच ज्ञानाने मी या शरीरांचा त्याग करतो.
माझ्याच ज्ञानाने मला याचा त्याग करता येईल. माझ्या म्हणजे हातापायांच्या नाही, सूक्ष्मदेहाच्या नाही, कारण देहाच्या नाही, पंचकोशाच्या नाही. तर याच्याहून मी कसा भिन्न आहे याचं बुद्धीमध्ये जो कोणी विवेक धारण करेल तर तो याच्यातून सुटून जातो. आणि जो अविवेकी पुरुष आहे तो देहालाच मी म्हणतो, म्हणून तो मरतो आणि त्याला भीती वाटते. म्हणून ज्याच्यावरून मी वेगळा आहे अशा प्रकारचं ज्ञान जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत तो जीव देहाला धरून व्यवहार करतो. आता व्यवहार केल्याने काय हानी होत नाही, पण व्यवहार कालात ज्याची नजर अधिष्ठानावर असते तो मुक्त महात्मा असतो, आणि ज्याची नजर अध्यस्थ पदार्थाला धरून राहते तो बद्ध जीव असतो. आणि मग तो बद्ध का, तर त्याच्या त्या म्हणून आता त्याच्यात कोणाची बद्धता आणि कोणाची मुक्तता हे वरून दिसत नाही, कारण व्यवहार कालात दोन्ही सम असतात. ज्यावेळेस दोन व्यवहार करतात ना त्यावेळेला सम व्यवहार करतात. केवढ्याला द्यायचा मोबाईल, मोबाईल केवढ्याला द्यायचा असं. तर याला ते म्हटले बा घेऊन टाका, आपण मी आणलाय 15,000ला, पण 10,000त घेऊन टाका. तर नाही नाही 11,000 रुपये करा, 10,000त नाही मिळत देणार, 11,000 रुपये तरी द्या. तर आता त्याच्यात हा काय चाललेला आहे, व्यवहार चाललेला आहे. व्यवहार चाललेला आहे. ज्या वेळेला दोन जीव व्यवहार करतात त्यावेळेला त्या दोन्हीही जीव मी देह आहे असा व्यवहार करतात. आणि एक जर महात्म्याचा बरोबर व्यवहार चाललेले असले तर महात्माही व्यवहार करतो, त्याला व्यवहारातलं सगळंच कळतं. लोक म्हणतात महाराजाला काय कळतंय, पण तुम्हाला तर ज्याला सगळ्यात जास्त कळतं त्याला महाराज म्हणतात, सगळ्यात जास्त कळतं. पण जो बुरखा घेऊन राहतो आणि तो म्हणतो जाऊ द्या, फसवतोय ना आपल्याला, फसू द्या, कसा फसवतोय ते तरी पाहू आपण. कारण फसलो तरी मिथ्या आणि नाही फसलो तरी मिथ्या, हे याचं ज्ञान त्याच्या ठिकाणी दृढ असतं. त्या या दोन व्यवहारामध्ये इतकं अंतर राहतं. म्हणून अज्ञानी मुक्त झाल्यानंतरही व्यवहार ज्ञानी पुरुष करत राहतो, पण त्याचे व्यवहार हे भिन्न आहेत आणि बद्धांचे व्यवहार भिन्न. म्हणजे बद्ध जीवाचं असं राहतं, नीट कर ना बाई माप, बघ त्यात कमी, मग ते तिने जरा असं बारकं वांगं टाकलं तर ही मोठी वांगं टाकते, तेव्हा ते बरोबर होतं ना, कशाचं बरोबर होतं तेव्हा टाक म्हणते, अजून त्याच्यात दोन वांगी टाकून आणते ती एक्स्ट्रा, तिला वाटतं मी जिंकली. <laughs> हा, तर ते म्हणते जाऊ दे म्हणून दोन मादिक वांगे आधीच खिडकी टाकलेली. <laughs> दोघे हुशार आहेत का नाही? ते म्हटले हिला ह्याने वरून पाहिलं, पण तिने जे किडकं वांग आहे ते आधीच, कारण त्याला असं एक होल असतं आणि ते असं दाबून तिने बरोबर असं ठेवलं. तिला वाटलं काय गुबगुबीत आहे, चांगलं आहे. तर तिने नंतर परत एक वांग असू दे ना, बरं म्हटले राहू दे. <laughs> असे जगाचे काय चालले आहेत, व्यवहार चाललेले आहेत. चला, पण याच्यातून आता त्याच्यात हे पाहण्यासारखंच असतं, म्हणजे खरोखर हे आनंददायी आहे. <laughs> पण तुम्ही तटस्थ भूमिकेत राहा आणि अधिष्ठानाशी संबंध ठेवून राहा, म्हणजे दुःखी होणार नाही. पुंडलिक वरदा. झालं का वाचून? वाचून झालंय ना? करायले
वाचा.
खालच्या ओळी राहिल्यात काहीतरी, हां वाचून घ्या.
त्यांचे भान जरी झाले तरी त्यात कोणती हानी आहे हेच अधिक स्पष्ट करा.
अधिक स्पष्ट करणार आहेत 98वा श्लोक अजून जोरात येईल, पुढच्या वेळेस पाहू. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की.